श्रीरामपूर तालुक्याचे आमदार हेमंत ओगले यांची भामाठाणमध्ये अतिपावसामुळे झालेल्या पिकांची नुकसान पाहणी. श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघात गेल्या दोन तीन दिवसांपासून अतिवृष्टी ते अतिमुसळधार असा पाऊस श्रीरामपूर तालुक्यात झाला आहे. श्रीरामपूर तालुक्याचे आमदार हेमंत ओगले यांनी श्रीरामपूर तालुक्यातील मुठेवाडगाव, माळवाडगाव, भामाठाण, खानापूर अशा अनेक गावात जाऊन नुकसानग्रस्त भागांची पाहणी केली. आज भामाठाणमध्ये आमदार हेमंत ओगले, श्रीरामपूर तालुका कृषी अधिकारी राक्षे, मार्केट कमिटीचे माजी संचालक सचिन गुजर, पंचायत समितीचे माजी सभापती वंदनाताई मुरकुटे, तलाठी चितळकर भाऊसाहेब, ग्रामसेवक प्रदीप आसने भाऊसाहेब, कृषी सहाय्यक मोरे मॅडम यांनी भामाठाणमध्ये नुकसान झालेल्या पिकांची पाहणी करून शेतकऱ्यांची भेट घेतली. आमदार हेमंत ओगले यांनी तातडीने पंचनामा करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी शेतकऱ्यांनी सर्व शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं तरी सरसकट पंचनामे करण्यात यावे अशी विनंती आमदार ओगले यांना केली. आमदार साहेबांनी अधिकाऱ्यांना सर्वच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची तातडीने पंचनामा करण्याच्या सूचना दिल्या. तसेच सर्वांनी ई पीक पाहणी करून घ्यावी अशी सूचना अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना दिल्या. दोन तीन दिवसाच्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या कपाशी, सोयाबीन, कांदा रोप, मका या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. तसेच वाऱ्यासह पाऊस आल्यानं ऊस या पिकाचंही नुकसान झालं आहे. तरी सर्वच पिकांचे सरसकट पंचनामे करावेत असे सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे. यावेळी मोठ्या संख्येनं शेतकरी उपस्थित होते. आपण पाहतात India Super News Marathi. आमचे भामाठाण प्रतिनिधी राजू काजींसह मुनेर सय्यद.